नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या स्वराज लाईव्ह ह्या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक, शिवथरघळला येणारा पर्यायी मार्ग खचला, समर्थ भक्तांचा अपघात होण्याची दाट शक्यता. कुंभे शिवथर सुनेभाऊ गावांचा संपर्क तुटण्याची शक्यता. महाराष्ट्रातील प्रसिद्ध धार्मिक स्थळ असणाऱ्या शिवथरघळला जाणारा पर्यायी मार्ग गेले 3 वर्ष तुटला आहे. याकडे स्थानिक प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचं पाहायला मिळत आहे. महाड पंढरपूर महामार्गावर असणाऱ्या पारमाची गावातून हा पर्यायी मार्ग जातो. येथून शिवथरघळीचे अंतर फक्त 6 किलोमीटर आहे. या पर्यायी मार्गाने पश्चिम महाराष्ट्रातील समर्थ भक्त मोठ्या प्रमाणात ये जा करत असतात. रस्ता पूर्णतः तुटल्याने तात्पुरत्या स्वरूपाने हा रस्ता सध्या चालू आहे. मात्र पावसाळा सुरू झाल्यामुळे रस्त्याला पुन्हा मोठमोठ्या भेगा पडलेला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे ह्या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हा रस्ता तुटला तर समर्थ भक्तांना बारसगाव मार्गे 23 किलोमीटरचे अंतर कापून जावे लागणार असल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर ह्या रस्त्यालगत सुनेभाऊ ही छोटीशी वाडी डोंगराच्या माथ्यावर आहे आणि त्यांचे महसूल गाव कुंभेशिवथर हे पायथ्याला असल्याने या वाडीचा देखील संपर्क गेले 3 वर्ष पावसाळी तुटत आहे. त्यामुळे मायबाप सरकार ह्या दुरावस्थेकडे लक्ष देणार का, असा संतप्त सवाल समर्थ भक्त आणि स्थानिक ग्रामस्थ करत असल्याचं पाहायला मिळत आहे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.